विश्वभूषण, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण विश्वात फार मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि या जयंतीनिमित्त माझ्या मित्राने लिहिलेली, अमित इंदूरकर याने लिहिलेली एक कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे अंधभक्त. इतरांच्या धर्मावर, कर्मकांडावर टीका करण्यात वेळ घालवत असताना, इतरांच्या धर्मावर, कर्मकांडावर टीका करण्यात वेळ घालवत असताना मला स्वतःचा धम्म काय आहे कळलेच नाही. मला स्वतःचा धम्म काय आहे हे कधी कळलेच नाही. विचारला एकाने प्रश्न मला, विचारला एकाने प्रश्न मला, सांग बुद्ध धम्माची तत्वे कोणती? मी थोडा गोंधळलो, अस्वस्थ झालो, बोबडीच वळली माझी, कारण मला धम्माबद्दल काहीच सांगता आले नाही. पांढरे शुभ्र वस्त्र घातलेला मी, पांढरे शुभ्र वस्त्र घातलेला मी पायातील चपला काढून हात जोडून डोळे बंद करून, पायातील चपला काढून हात जोडून डोळे बंद करून सरणचा उच्चार शरण असा करीत प्रत्येक कार्यक्रमात म्हणतो त्रिसरण आणि पंचशील. शेवटी गुडघ्यावर बसून नतमस्तक देखील होतो. शेवटी गुडघ्यावर बसून नतमस्तक देखील होतो. विचारला एकाने प्रश्न मला, तू म्हणत असलेल्या पाली वंदनेचा अर्थ तरी सांग. मी थोडा गोंधळलो, अस्वस्थ झालो, बोबडीच वळली माझी, कारण मी वंदनेची फक्त घोकनपट्टीच केली होती, अर्थ कधीच समजून घेतला नाही. मी संविधान बचावच्या आंदोलनात जातो, संविधान विरोधी शक्तींच्या विरोधात शिव्या हासडतो, माझ्या बापाने संविधान तयार केल्याचा गर्व बाळगतो आणि छाती ठोकत सांगत फिरतो सर्वांना. विचारला एकाने प्रश्न मला, विचारला एकाने प्रश्न मला, भारतीय संविधानात नेमके आहे तरी काय? भारतीय संविधानात नेमके आहे तरी काय? काही कलमे सांगू शकतोस का? मी थोडा गोंधळलो, अस्वस्थ झालो, बोबडीच वळली माझी, कारण मी फक्त संविधानाचे गुणगान करीत फिरत होतो, संविधान कधी वाचलेच नाही. मी फक्त संविधानाचे गुणगान करीत फिरत होतो, संविधान कधी वाचलेच नाही. मान खाली टाकत धावत पळत धापा टाकत घरी गेलो. मान खाली टाकत धावत पळत धापा टाकत घरी गेलो.
बेंबीच्या देठापासून जय भीम घेणारा मी, बेंबीच्या देठापासून जय भीम घेणारा मी, बाबासाहेबांचा कट्टर अनुयायी म्हणवून घेणारा मी. माझ्या मित्राने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे का बरं देता आली नाहीत? माझ्या मित्राने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे का बरं देता आली नाहीत? सारखा विचार करीत राहिलो. मग लक्षात आले माझ्या खरे कारण. मग लक्षात आले माझ्या खरे कारण. कारण मी फक्त ध्यान करीत राहिलो. मी फक्त ध्यान करीत राहिलो, चिंतनाकडे कधी लक्षच दिले नाही. बाबासाहेबांचे फक्त नावच घेत राहिलो. बाबासाहेबांचे फक्त नावच घेत राहिलो, विचारांकडे कधी लक्षच दिले नाही. डोक्यावर घेतले अनेकदा बाबासाहेबांना, डोक्यावर घेतले अनेकदा बाबासाहेबांना, पण डोक्यात घेण्याचा कधी विचारच केला नाही. समस्या उमगली, समस्या उमगली, उत्तर देखील गवसले. आता वेळीच सावध झालो. घेतले बाबासाहेबांचे साहित्य हातात, घेतला विचारांचा वसा, अन ज्ञानज्योत पेटवण्यास सज्ज झालो, अन ज्ञानज्योत पेटवण्यास सज्ज झालो. मित्रांनो, ही कविता अगदी वास्तववादी वाटली, त्यामुळे ही कविता मी आपल्यासमोर सादर केली. कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.